साठी जो भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून विधी संस्कार या ठिकाणी सांगितलेला आहे, तो संपूर्ण विधी या ठिकाणी बौद्धाचार्य मुकुंदजी सोमवंशी यांनी घेतलेला आहे. यानंतर या वाढदिवसाच्या निमित्ताने
दाखवू नका लोकांना ना.
संबोधीला शुभेच्छा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून
आणि सगळेच पदाधिकारी बोलतील असं नाही, ठळक घ्या चांगले, ज्यांना बोलता येतात असे घ्या.
मग ठळकच चालणार आहे ना.
हा हा, नाही तर तुम्ही बी हुशार, तुम्ही बी हुशार, वेळ घालवू नका.
आपण सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी इंगळे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आमच्या संबोधीला या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
वाढदिवसानिमित्त जे भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य जळगाव जिल्हा शाखा सुशीलकुमारजी हिवाळे, तसेच वसंत लोखंडेजी, तसेच जामनेर तालुक्याचे आमचे नंदबोधी तायडेजी आणि आहिरे साहेब, संध्या साहेब हे जे उपस्थित झालेले आहे संबोधीला आशीर्वाद देण्यासाठी. संबोधीचं नाव खूपच छान आहे संबोधी, कारण मी पहिल्यांदाच ऐकलं आहे नाव.
साधू साधू
मी खूप भारतीय बौद्ध महासभेत काम करतो, पण मी पहिल्यांदाच संबोधी ऐकली. संबोधीमध्ये म्हणजे इतर हिच्यामध्ये आहे तो शब्द, पण नाव मी तिचं पहिल्यांदा ऐकलं. फार उत्तम गोष्ट आहे. हे जे घराणं आहे हे वारकरी संप्रदायातून आलेलं घराणं आहे, साळवे परिवार. कारण या साळवे परिवारामध्ये जो गुण आहे की जो आपला व्यवसाय आहे, त्या व्यवसाय करून सण जे बुद्ध धर्माचं काम ते करतात ते फार गुणवत्तेचं काम आहे. खूप चांगल्या प्रकारे ते आपल्या मुलांना, आपल्या सुनांना, आपल्या नातवांना संस्कार देतात. ही खूप छान गोष्ट आहे. आणि विशेष जो आहे आजचा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये केक नसून आहे आहे
आहे
केक होईल नंतर.
ठीक आहे, तो घरात कापा.
तो घरात का
नाव सांगते, मी सांगतो की संबोधी जो आहे हा भगवान बुद्धाला जी प्राप्त झालेली आहे त्या विद्येचं नाव आहे संबोधी. संबोधीच्या व्यतिरिक्त याच्यानंतर येते त्याच्यामध्ये मेडिटेशन आणि विपश्यना. विपश्यना म्हणजे काय, तर आपल्या मनाला शुद्ध करण्याचं काम करते ही संबोधी. याला संबोधी म्हटलं जातं. आता असं आहे, पहिले शील, मग समाधी, नंतर प्रज्ञा, आणि या प्रज्ञा जागृत झाल्यानंतरच संबोधीचा उदय होतो. अशी ही संहिता आहे. हिला आशीर्वाद म्हणून मला दोन शब्द बोलायला जी संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तथागत महाकारुणिक
भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर आंबेडकर या महामानवांच्या कार्यास विचारास त्यागा सर्व अभिवादन करतो, पंचांग प्रणाम करतो. तमाम भारतातील बौद्धांची एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या अश्वगतीने चाललेल्या कार्यासुद्धा तिरवार पंचांग प्रणाम करतो. भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष चैत्यभूमीचे शिल्पकार आणि आम्हा बौद्ध चार्य सूर्यपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या कार्यास वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे तिसरे राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर, या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, संस्थेचे कार्याध्यक्ष आणि वंचित बहुजन समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्री बाळासाहेब आंबेडकर या सर्वांच्या कार्यास विचारास त्यागा सर्व अभिवादन करतो. आणि या ठिकाणी या वाढदिवसानिमित्त उपस्थित जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा आणि जामनेर तालुका सर्व पदाधिकारी यांना सुद्धा मी क्रांतिकारी जय भीम करतो. आणि या ठिकाणी सर्वप्रथम मी साळवे परिवाराचं सर्वात पहिले हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. कारण या ठिकाणी हा कार्यक्रम हा वाढदिवसाचा होत असताना या ठिकाणी आपण पाहतो वाढदिवस होतो तर तो घरातल्या घरात होतो, केक आणला, कापला, त्याला आटपला अध्याय, तो तसं नाही. पण या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय हा बुद्ध धर्मावर आरूढ राहूनचा हा कार्यक्रम होते. कारण या ठिकाणी या साळवे परिवार, कारण माझ्या अगोदर गुरुजींनी सांगितलं की वारकरी संप्रदायातून इकडे आला म्हणजे हा बुद्ध धर्मावर आरूढ झालेला आहे. आणि ते बुद्ध धर्मावर आरूढ असल्यामुळेच त्यांनी त्या मुलीचं नावसुद्धा संबोधी ठेवलेलं आहे. संबोधी आपण पाहतो की आपला धम्मच हा सम्यक मार्गावर चालणार आहे, मधला मार्ग सांगणार आहे. आणि त्या मुलीचं नावसुद्धा संबोधी म्हणजे एकदम हिच्यावर नाव आहे. आणि त्या हिशोबाने त्यांना हा कार्यक्रम बुद्ध धर्माला विनायला अनुसरून हा कार्यक्रम घेतला आहे. आपण पाहतो की बऱ्याच घरामध्ये मुली झाल्या म्हणजे बऱ्याच त्यांचं तोंड कसं कोमेजून जातं. सगळ्यात पहिले जर बाई डिलिव्हरी झाली तर सगळ्यात पहिले विचारता नेमकं काय झालं म्हणून, त्या बाईचं सिजर झालं का डिलिव्हरी कधी झाली हे विचारणार नाही, पहिले झालं काय नाही. हे सगळ्यात पहिले कोण विचारतं? सासरचे लोक विचारतात की काय झालं बा. आता बिचारेली एखादी संख्या कदाचित लगातार जर काही एक दोन मुलगी झाली तर लगेच इकडे वेगळे वेगळे हे करत असतात. परंतु हे मुलगा होणं मुलगी होणं हे कोणाच्या हातात नसतं. जे काय असेल ते दोघीच्या एक्स वाय जे काही जोड्या असतात यांच्यावर अवलंबून असतं. परंतु खरोखर या ठिकाणी या मुलीचा जन्माचा दिवस हे साजरा करते. आपण पाहतो की मुलगी हे तीन भूमिका निभावत असते. एक कन्या असते, नंतर संख्या एक सून होते आणि नंतर सासू होते. आपण पाहतो पण आजकाल बरेचसे एक समस्या निर्माण होते. आता लग्न हे मुलीचं लग्न झाल्यानंतर ही दुसऱ्या घरी गेल्यानंतर ती सासू पहिले काय म्हणते, लग्न झाल्यानंतर मुलाला काय म्हणते, माझा मुलगा पहिले देवासारखा वागत होता, एकदम सभ्य मुलगा होता माझा, आणि तिच्या मुलीचं लग्न झालं, पहिल्यांदा समजा मुलीचं लग्न झालं, मुलगी नांदायला गेली, त्या मुलीचा नवरा म्हणजे तिचा जावई एकदम हा तिच्या मुलीच्या सल्ल्यानं वागत होता. लगेच सासू म्हणते, महा मुलगा महाजवाई वा जसा देव माणूस आहे. देव माणूस का म्हणे, तर महा मुलीच्या सल्ल्यानं चालतो म्हणून देव माणूस आहे. परंतु याच ठिकाणी ज्या टायमाला आपल्या घरात नवीन सून येते आणि आपला मुलगा आपल्या सुनेच्या हिशोबाने चालतो, त्याच टायमाला लगेच घरातून सासूबाई म्हणते, अवदस आली आणि आमच्या घरात वाद झाला. म्हणजे आपला जवाई जर आपल्या मुलीच्या हिशोबाने वागला तर देव माणूस आहे, आणि आपलाच मुलगा जर आपल्या सुनेच्या हिशोबाने वागायला लागला तर लगेच हे अवदस आली आणि आमचं घर पडलं म्हणतात. म्हणजे आपण मुली म्हणजे लगेच दुजाभाव करतो. म्हणजे आपली मुलगी तिला चांगली म्हणायची आणि दुसऱ्याची मुलगी आली म्हणजे तिला लगेच कमी लेखायचं. तर कृपया तुम्हाला विनंती, मुलगा असो या मुलगी यांना कोणाला कमी लेखू नका. जरी आपली मुलगी कोणाच्या घरी नांदायला गेली तरी तिला समजा समोरच्यांनी मान सन्मान द्यावा आणि कुणाची मुलगी जर आपल्या घरात आली तरी आपण तिचा मान सन्मान करावा. कारण आपण जर आपल्या सुनेला त्रास दिला तर उद्या आपल्याही मुलीला तिकडे त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला विनंती आहे की आपण कृपया कोणी असं करू नको. या ठिकाणी या बालिकेस माझ्या व्यक्तीच्या संध्यान परिवाराच्या वतीनं मी पुढील भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक मंगलकामना देतो, शुभ आशीर्वाद देतो आणि इथेच थांबतो. जय जय बुद्ध, जय भारत.